फोडणीचा सामान चालू आता बघा. तर इकडे मित्रांनो भात टाकलेला असा. वरती जाताना तुम्ही बिना चपलाचे गेलास तरच बेस्ट राहात, कारण का एवढा स्लिपरी असा ना. तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मित्रांनो स्वागत असं. तर मित्रांनो बरेच दिवस झाले आपण कधीतरी मोठं ब्लॉग टाकतो, फुल व्हिडिओ. तर आज सध्या पावसाळा असता आणि तुमका माहिती आहे पावसाळ्यात आपण दरवर्षी काही ना काही खयच्या तरी धबधब्यावर फिरायला जातो. तर यावर्षी लोकेशन असा देवगडचाच, पण Manche धबधबा कोणाकोणाक माहीत असतो. तर मग Manche धबधब्याकडे आपल्या गावचा फिरायसाठी तर आम्ही 2 आठवडे प्लॅन करत आहोत. पण आज रविवार आणि ह्या रविवारी आम्ही रविवारी हो फिक्स केला जाऊसाठी. तर आता वाजले असत 9. मग अशी राकेशने फोन केला आणि खाली जाऊन बघते पहिले आधी कोण असत काय, म्हणजे पोरगे कोण जमले आहेत काय. 10-1 वाजता सुटाचा, चिकन वगैरे आणूचा आणि तिकडे बनवचा. तर बघूया कसं कसं काय काय होतं. आता तुमका बघू भेटतच धमाल काय असतात ती शैली किंवा जेवण बिवण करताना जी मजा एक वेगळीच असतात. थंय जाऊन जेवण बनवून आणि पार्टी करणे किंवा थंय जाऊन जेवणे हे तुमका बघू भेटतात. कारण का प्रत्येक वेळी आम्ही इकडेच बनवायचे घराकडे आणि इकडे बनवून मग उशीर व्हायचो, मग जाईपर्यंत आमका 2-3 असे वाजायचे. त्यामुळे आता आम्ही ठरवलं तिकडे जाऊन बनवूया. तिकडे जाऊन उशीर झालो तरी काय फरक पडत नाही. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओवरती चालू राहा.
नमस्कार मित्रांनो.
चला तर सगळे जमले असत. राकेश इलो,
या
हे बघा चिकन वगैरे मॅरिनेट करून झाला ठेवलेला आणि आपली गाडी पण येलेली असा.
आले रे आले आले रे आले टेम्पो आले टेम्पो आले.
ठीक आहे का तुझा काय तुझा गाडी पण येलेली असा. हे बघा राकेश आणि मी टू व्हीलरवरून जाणार आहो. बघूया आता पुढे काय आणि तुमका दाखवत आहे चिकनचा कसा काय केला होता झंगाट झंगाट पार्टी. इकडे सगळा सामान आपला पार्टीचा. आमचे शेफ कुक दीपक जाधव. त्यानंतर ही सगळा पाव बिव ग्लास आणि हा बघा इकडे मॅरिनेट करत ठेवलेला, तर आपल्या तिकडे जाऊन शिजवचा असा. ही भांडी काय लागतील ती आणि काय शेगडे हे बघा. तर आपला जाऊया बघूया कसं काय होतं का पुढे. गाडी येऊ दे आणि पुढे समजा आपल्या कसं काय होणार होता. या उगात ते होता.
कशा वरती बसतलो ना एक दोन हे का बस नाग्या का नागू घया नाग्या बसतो म्हणजे लोट ह्या होतलं ना वरती वरती मगाशी सांगलंस तो
नाही बसतो, काढ नाही तर काढ. कोण नाही बसायचं तर.
खाली घाल फळी, फळीवर बसा.
अरे वर टोप ठेवूया ना, टोप ठेवूया खाली.
झोपतलो तू ना म्हणतो ताच सांगते झोपलंस तर पडायची नाही, नाही झोपलंस तर खाली डोक्यावर पडतील असं म्हणता तो.
पडली एकाच्या काल वाईट झालं, डोक्यात फुटला.
हं?
ए मग ते बसाक काढूया होय.
काय फळी आहे?
फळीवर हो.
तर मग सगळे बसलेले असतात टेम्पोत, उभे राहिल्यात, खाली बसल्यात अर्धे 15 एक जण असत. यावर्षी जरा कमी असत, अर्धे पोरगे नाही आहेत.
कारण चांगला बोले. चांगला बोले.
चला बघूया पुढे. वाजले असत किती वाजले? 11:15. जाईपर्यंत 1.5 तास होतो आपल्याक. तर आता 1.5 तास नंतर आपल्या तिकडे जाऊन चिकन वगैरे बनवूचा असा आणि नंतर मग धबधब्यावर जायचं. आता तोपर्यंत यांका उभं राहायचा. बघूया आता. आता एनर्जी दिसता तशी एनर्जी पुढे दिसता काय समजात आपल्या. तर मित्रांनो आम्ही आता पोहोचला असा मनच्या तिट्यावरती आणि मनच्या तिट्यावरती इल्यानंतर तुम्ही बघू शकता बघा राईट साईडला बोर्ड तुमका असा आणि त्या बोर्डाच्या आतमध्ये जायचा. तर मग फायनली आम्ही आता मंचात पोहोचलो आहोत मित्रांनो. तर आता आपल्या काय काहीतरी कातळावरती जागा बघू.
काय घेऊया?
तर चला मित्रांनो कातळावरती आपण आलेलो आहोत. आता इथे जेवण बनवणार आणि हयच जेवचा आणि आपल्या हयसूनच खाली जाऊचा धबधब्यावरती. तर आता तासभर लागत आमका जेवण वगैरे बनवूक जेवूक वगैरे. तर मग चला कामाक लागाया पटापट. चला पटकन पटकन सामान उतरून जाऊया.
हे आपलं संध्याकाळी
लागतला एवढा काय टोमॅटो आणि कांदो. चप्पल घालू घालच बाया.
ए सचिन, हयच बांधे ना कागद.
अरे ती गॅस
अरे बाकी काय करू जरा, फक्त कांदे.
इकडे पावसाच्या आधी मस्तपैकी कटिंग सेटिंग चालू असा.
नको काय का झाडेक जावती,
खूप धुया ना.
झाडेक लागायचे ना.
ए पाणी घे.
हे बघा
लय नको, जरा
निल्यान निल्यान लसूण सोलूक घेतलं ना.
लसूण काय सोलू
आणि इकडे कोथिंबीरचं काम
लसूण लसूण आला पेस्ट ना, लसूण
आला पाहिजे.
दद्दू असा तेजस असा कांदो कापूक
लसूण त्याच्यातच असा घालूच होता आला आणलं
त्याच्यात घातलेला हो आले.
निल्यान घेतल्यान लसूण सोलू का.
मग आता काय ठेवून उपयोग नाही आधी.
ए ती लसूण दे ह्याच्यात.
ए मेला ए सोलीत राहा नको,
<laughs>
मग जेजुरी आणि टाकूया. एवढी सोलत घ्या का?
बस बस बस.
सूर्याचा
हो, ह्याच्यातच सोड, टाकू नको.
हं?
सोन्यात मग्न आहे.
हो. असे ए पात्रे मोकळे कर आणि हे जर ए दगड होयो.
चला हा
हा मसालो घे, मसालो मसालो घे. लाल तो
ही पाना बिना टाकूची होती त्यात.
होय होय टाक टाक सगळी.
तमालपत्री चला सगळा टाकलेला. कांदो टोमॅटो फोडणीचा सामान चालू आता बघा.
सगळा टाक.
बस बस बस.
<laughs>
टमाटो टाक.
हा हा काय वास येलो घमघमीत.
टाक मिरी टाक
ए एवढे काय मरता काय?
ए मेल्या उम्या
मिरी थोडी टाक.
थोडी टाक मिरी.
ते जाऊक चान्स नाही हा.
बस बस बस.
थांब ना खायच्या तरी नाव घेऊ नको.
काय हात एवढे मसाला तोडून टाक.
एकच काय मेल्या
एवढे सगळं नको.
काय ता दालचिनी
चिकन मसाला
मस्त वास येलो मित्रांनो. वास घेऊनच पोटात कावळे ओरडायला लागले.
एसी पावडर
लागली असती रे लगेच टाक.
चला आता मित्रांनो चिकन फोडणी झालेला असा मस्तपैकी. हा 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 घमघमीत.
हा वत
हा चला
उमेश हात आधीच तरतरले.
भाताचं इकडे हेने वेने वागता या
चिकन गेलेला असा फोडणीक, चिकन ढवळूक पण गेला. तर आता आपल्या इकडे कचुंबर सलाड कोशिंबीर ह्यो आयटम आपल्याक बनवतो असा.
पाणी नाही.
त्यामुळे इकडे काकडी कटिंग सेटिंग, त्यानंतर इकडे यश आपलो टोमॅटो कापता, दद्दू इकडे टोमॅटो कापता, तिकडे काय तांदूळ काढले नाहीत. मग आता होईतच 15 मिनिटात. नंतर मग इकडे जोक बसतो आपल्या. आणि जरा कसं दिसतंय जरा बघा, ह्यो आपलो भाव युवराज. तर मग आपलं गोलगोलो सगळे तुमका माहितीच असतले, पण जरा आज
जरा तोंडात पिंपल लई आता.
जरा लुक चेंज करू का? तर 50% आपला चिकन तसं झालेलाच असा. आता फक्त एक कडलो की आपला चिकन तयार होणार. जरा मस्तपैकी मिक्सिंग करूसाठी आपलं भैया
दीपक 4 किलो तांदूळ होता.
आई हो वाप बघ काय मारता. तर इकडे मित्रांनो भात टाकलेलो असा,
अच्छा
अरे तो वहिना कधी बसून
बघूया आता भात कधी होत. आणि इकडे कडवसाठी ठेवलेला चिकन.
एका गहू होतो रे आता हे.
मित्रांनो आपला चिकन शिजलेला असा, फक्त आता भाताचा भात रवलो असा.
गपागप.
भात पण माका वाटतं थोडक्यात एक 50% भात झालेलो असा.
कमी कर. कबूतर कबूतर राय
कबूतर राईस राख्याचा ह्या तो ब्रँड कबूतर राईस.
ब्रँड ब्रँड अँबॅसिडर कबूतर राय.
तर या बघा चिकन झालेला असा, मस्तपैकी वास इलो, एवढा भारी वाटता ना, वासानच पोट भरला आमचा.
नंबर असतो का?
चला
दुबई लागता लागत्या फसवल्या.
राकेश काय म्हणतोस मग, जेवण कसा?
काय नाही रे, जेवण चांगला, जेवण चांगला.
आ पाऊस लागलो सुरू.
आज बाय जरा गरम.
बसलो पण होय जेवूक बसले पोरगी आणि मित्रांनो पाऊस योग सुरू झालो. आता बसले हो धबधबा बघा, इकडे राकेश असा, सगळे पोरगे बसले जेवू आणि पावसाने सुरुवात केली नाही बघा. इकडे बघा उभ्यान उभ्यान जेवता भैया आणि तेजस माझा भाऊ काम करता, मस्त भात बीत वाढता.
काय प्लेट प्लेट काय सांगतो? प्लेट आणा तेजस, लगेच तेजस प्लेट आणा.
हे बघा थारोच नाही का भैयाक, तर थारोच नाही बरे बघा तरी कसं खाता तो.
तेजस तेजस तू पाव ठोकू नाही ना, खाल्ले नाही पाव आणले संपले.
काय काय झाले, कसे जमतील?
पाव मारले चार चार घेतलेली पाव.
चार चार नाही, दोन दोन देवचे होते.
मग
तेच घ्या हानान
बाबा चार चार खेळा ना बाबा.
बाबा.
किती घेतले त्यांच्या किती घेतले नाही पाव?
पाव 40च होते. किती पाव? 40.
तीन तीन चार चार घेतले
मग मी ना खावते पाव.
मग दोन दोन देवचे होते.
आम्ही ते आपोआप घेत.
अशा प्रकारे ब्लॉग इथे सुरू होतोय.
तर मित्रांनो आपण पोचलो आहोत मनचे धबधब्यावर. गाळ इकडे काढ चप्पल. काय नको नको, काय करतल चपला घालून माका सांग. बुळबुळीत तू धबधब्याच्या खाली चप्पल घालून राहू शकत नाही रोहित्या. काय नाही लागायचे रे बाबा.
असा काय दवा बी होता ना चप्पल घालून गेला तर.
नाही पण
हा ह्याच्या काय माका वाटला ना दवा बी होता चप्पल.
घालू शकतो, पण तू धबधब्याच्या खाली गेलस ना तर बुळबुळीत अरे.
आता तेव्हा काढीन रे तर उडी मारतो
हा ठीक आहे, मग ती जबाबदारी रे, चपला बिपला ना चोरी जातात रे.
वाटला पाहिजे दवा बी होता.
मुन्ना माका दाखव.
तर मित्रांनो आपण आता आलो आहोत मनचे धबधब्यावरती. तुम्ही बघू शकता फायनली आपण पोचलो आहोत.
ही माका दाखव मुन्ना.
तर जर तुम्ही इलास आणि ह्यो रस्तो आता आपल्या धबधब्याचा, आणि ह्यो तुम्ही लेफ्ट साईडला बघतास तो व्याग्रेश्वर मंदिर म्हणजे आपला देवस्थान असा, तिकडे जायचा असा आपल्या. आणि समोर गेलास तर आपल्या धबधब्यावर. तर
पायवाटच्या एंट्रन्स तुम्ही बघितलास तर बाजूक तुमका या व्याघ्रेश्वर मंदिर भेटा, म्हणजे व्याघ्रेश्वर मंदिरकडे पाय पडू शकतास. हे बघा छोटोसो ब्रिज असा. आणि धबधब्याच्या एंट्रन्स केल्यानंतर तुमका असो छोटोसो स्विमिंग पूल टाईप एक चौकन बघूक भेटात, जिकडे आपल्या खूप भेटात. जा तू वरती बघूया, वरती एकदम जाऊया.
वरती बघून येतो.
खाली जाऊ नका. ए मार भावल्या, मार भावल्या, मार, खरंच मार, कशी पण मार मार.
ए फोन
तू मार, तू व्हिडिओ मारते काय?
मी काही नाही मारू.
मार मार, कशी पण मार, मार कशी पण मार, माका व्हिडिओ साठी.
सगळ्यांनी उडी मारू.
खाली तुम्ही बघितल्यानंतर पहिला तुमका या स्विमिंग पूल सारखा थोडाफार ना पोहसाठी एक एन्जॉयमेंट करूसाठी तुमका या एवढसा आता एका काय बोलू शकता तुम्ही, थोडक्यात स्विमिंग पूलच बोलू शकतास. वरती जाऊन हवे असा बोलतोय. तर या बघू शकता तुम्ही इकडे एक दोन स्टॉल असत, इकडे गाडी पार्किंग साठी जागा असा. तर आता आम्ही चालला वरती धबधब्यावरती, बघूया धबधब्यावरती किती पाणी असा. आता होय एवढा पाणी आहे म्हणजे धबधब्यावर चांगलाच पाणी असताला. तर ठीक आहे, तर वरती जाऊया, बघूया धबधब्यावरती. चला ढिली मजा करूया, ढिली मजा करून झाली दादा थोडक्यात. आता धबधब्यावरती जाऊया. बिना चप्पलचे गेलास तरच ठीक असा. आणि दुसरी गोष्ट मग इकडे चेंजिंग रूम असा, लेडीजसाठी असा, जेंट्ससाठी असा. आणि या धबधब्यावरती गेल्यानंतर काही नियम आणि काही सूचना तुमका पाळूच्या लागतील, तर तुम्ही बघू शकतास. आणि वरती जाताना तुम्ही बिना चपलाचे गेलास तरच बेस्ट राहात, कारण की एवढा स्लिपरी असा ना, त्यामुळे तुम्ही चप्पल खाली काढून गेलास तर योग्य ठरात. फुटपाथ असा थोडक्यात, एक टू व्हीलर येऊ शकता, पण स्लिपरी खूप हा.
धबधब्याचं पाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, जवळजवळ 100 वाहणाऱ्या देवगडातलो सगळ्यात ह्यो धबधबा मित्रांनो, देवगड तालुक्यातलं मोठं धबधबो तुम्ही बघू शकता. जवळजवळ 100 ते वाहणारो धबधबो तो म्हणजे व्याघ्रेश्वर मंदिर म्हणजे. तर तुम्ही बघू शकता 100 फुटावर ना वाहणारो धबधबो म्हणजे व्याघ्रेश्वर म्हणजे मनचे धबधबो. मित्रांनो, धबधब्यावरती पाणी एवढा बेकार आहे ना, बेकार म्हणजे एवढा जास्त ना, तर आम्ही खाली धबधब्याची मजा घेऊ शकत तर नाही. बघितला जर आम्ही उडे उडे इकडे मागे मारत होता, हेच आपल्या आता परत मजा करून जाऊचा, कारण का हे आपण एवढे तर धबधब्याखाली घेऊ शकत नाही. बघूया, चला जाऊया खाली. हळू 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 हळू. कसं वाटलो?
कसं वाटलं म्हणजे एकदम खूप
चला झाला झाला झाला. कसं वाटलं धबधबा जरा सांग.
धबधबा भारी हा, डेंजर हा,
पण पाणी जास्त असल्यामुळे
पण पाणी जास्त असल्यामुळे आपण वर जाऊ नाही, आपण या डबक्यात आता जाऊन मरायचा.
मजा करूया. हा कसा माहिती आहे मित्रांनो, सध्या 2-3 दिवस पाणी जास्त म्हणजे पाऊस जास्त लागता, त्यामुळे पाणी तर वाढला, त्यामुळे आपल्या धबधब्याची मजा घेऊ भेटली नाही. मग आपण खयची मजा घेऊया स्विमिंग पूलची. तर मित्र हा म्हणजे मोबाईल ठेवतो मी थंय दुकानात. तर मग चला मित्रांनो, मोबाईल जरा ठेवूया दुकानात. परत होय घरात गप्र कोण नाही रे आता
चला ह्या बी कठीणच हा गाडी चढवताना आता.
जाताना कोण नसताला. वाजले किती? तर चला मित्रांनो, एन्जॉयमेंट झाली. वाजले पण 6, किती वाजले? 5:30 ना. होय होय, चला का.
हा ये ये बाबा ये.
तर होय होय, परत पुढच्या वर्षी येऊया. 5:30 वाजले आणि आता आमका जायपर्यंत एक दीड तास लागतो, त्यामुळे म्हटलं लवकर बाहेर पडाया.
हे बघ, हे आहे ना वाटा देऊ त्या धबधब्यात जाऊ.
तर मग आता चाललो, गाडी खाली आपली लावलेली असा आणि
थंय एक धबधबा.
मस्त मजा येईल. तर मग कसा वाटला मित्रांनो धबधबा?
एकदम लय भारी, एकदम कडक.
तर मग चला आता जाऊया. हिला आपण आता गाडीकडे जरा चेंज बिंज करत आहोत. ओले कपडे जरा एक पॅन्ट आणलेलं आहे मी येताना, त्याच्याबद्दल ते आपण डायरेक्ट भेटूया आता कणकवलीत.
कान गच झाले आता तेल सोडू का कानात?
तोपर्यंत असेच व्हिडिओ तोपर्यंत बघितलं XXX रम मिलिटरी. तर चला भेटूया.
एनाकोंडा हा. मित्रांनो चला आता जाऊया घराक. मस्त भिजले भिजले, पोहले बिले, फक्त धबधब्याच्या खाली फक्त मजा घेऊ भेटाक नाही, कारण का धबधब्याचा पाणी बेकार होता.
ए मोठे राहा पाठी मोठे. ए निल्याक ठेव पाठी निल्याक.
तर मग फक्त त्या बाजूक तुम्ही बघितला असता स्विमिंग पूल सारख्या थोडासा होता, ते मजा मारला, फक्त ते मजा करू भेटली.
बेवड्यांके पुढे ठेव सांगायला. ए टाकव तर माणसं पाठी जावा,
आणि धबधब्याच्या खाली ते आपल्याला जाऊ भेटाक नाही, कारण का पाणी बेकार होता आणि स्लिपरी भरपूर होती, बुळबुळीत होता, त्यामुळे जाऊची हिंमत कोणाची होत नव्हती, कोणच नाही जाऊ.
ताकदीचे माणसं पाठी जावा, म्हणजे दगड उचलून डायरेक्ट बरोबर.
तर मग आता सगळे टेम्पोत बसतात आणि आम्ही तिघाजण असाव. येताना दोघं जण होतो, आता यश असा सोबत आपल्या.
माझं गॉगल गेलो 100 रुपयाचो. <laughs> 100 रुपयाचा गॉगल गेलो आहे.
खंय गेलो काय भेटलो मग तो, तो कोणाचो मग.
डगदार गेलो. तो नाही तो माझो
तर मग आता आम्ही चालला तिघा जण. आणि पहिली गोष्ट म्हणजे आता चढाव मोठो आपल्याला लागतो, त्यामुळे या टेम्पोच्या मागणं आपल्याला जाऊचं असा. बाय चान्स जर काय झाला त्यासाठी आपल्याक मागणं जाऊचं असा टेम्पोच्या, नाही तर आपण पुढे जाऊ शकलो असतो.
तर तिघा जण पाठी. ऐकू घेत नाही, ऐकू घेत नाही.
ए मोठ्यान बोल, मोठ्यान बोल, हिंमत असात तर मोठ्यान बोल.
पुढे थांबतो ना, पुढे गेलो
ए पडा खाली गेले महाराज.
ए दद्दू गोटी कोणाची?
गोटीचा हो
एवढं थांबलाच का तुम्ही?
वडापाव खाला, चाय पियाला.
वडापाव आणि खाला वही ना, हाय पोट आमचा झाला जाम.
ते थांबून करून कुठले पूर्ण ते
नाही चिकन होता.
हो, चिकनच केलो, मटनच केलो. चिकन.
चला मित्रांनो मस्त भेटाया असंच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत लवकर भेटाया.
पे जाऊ तो निशाणी लग जाए. Bye bye tata good bye.
दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो उद्या मी जाणार असेल गावाक, तर 7-8 दिवस किंवा 5-6 दिवस मी तुमका ब्लॉग तर तकडचे तुमका बघूक भेटतील, म्हणजे मिनी ब्लॉग बघूक भेटतीलच, पण ते तुमका पटपट टाकूक भेटायचे नाही मग, कारण का तिकडे गेल्यानंतर रेंज नसतं पहिली गोष्ट. आणि वायफाय मित्राचा असा जर अवेलेबल झाला किंवा भेटला तर तुमका ते मिनी ब्लॉग बघूक भेटतीलच, कारण काय उद्या जातले मग 5-6 दिवस. हे व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असतं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येतो मी नंतर दुकानात थोड्या थोड्या वेळाने येतो दुकानात असो. तर मग चला मित्रांनो भेटूया लवकरात लवकर नवीन व्हिडिओ अशाच एका. तोपर्यंत चालू राहा ब्लॉगवरती, भेटाया आपण एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय मित्रांनो.